नमस्कार, मी आज अ, मार्डी येथे I am M I येथे माझा देवदेवाचा कार्यक्रम होता. दुपारपर्यंत वातावरण चांगलं होतं. पाठीमागे शाळेच्या पाठीमागे अ, भक्तनिवासच्या पाठीमागे झाडाखाली सर्व आम्ही स्वयंपाक वगैरे केला. पण अचानक वातावरण बदलले आणि पाऊस पड पडू लागला. माणसं जेव जेवणाची तारांबळ हे झाली होऊ लागली. तेव्हा ट्रस्टीला विचारले की आम्हाला भक्तनिवासची चावी द्या, तर त्यांनी म्हणले नाही, ते आम्ही शाळेला भाड्याने दिलेले आहे. मग आम्ही विचारला, मग ह्या वातावरणात काय करायचं, निसर्गापुढं काय करायचं आता? हे हे तर भक्तनिवास अ, तुमच्या तुमच्या अंडरखाली आहे, मग तुम्ही असं ते काय देणं चुकीचं आहे. मग आम्ही कुठं जायचं, कुठं या असल्या वातावरणात पावसा पाण्याचं? बरं, आत भक्तनिवासमध्ये शाळा आहेत, अं, शाळा आहे तर ती शाळा आता सध्या रिकामी आहे, तुम्ही उघडी ठेवायला पाहिजे होती आज. आज तुम्हाला माहित होतं आज मंगळवार आहे, गावची जत्रा आहे, देवदेव आहे, हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं. बरं असू द्या, ते जाऊन द्या. उन्हाचं केलं आम्ही बाहेर, पाऊस पडल्यावर काय करायचं करणार आम्ही? अचानक पाऊस आला. पाऊस आला नसता तर आम्ही आम्ही काय म्हणलं नसतं, झाडाखाली केला असतं स्वयंपाक वगैरे. पण हे चुकीचं आहे तुमचं. तुम्ही जे आम्हाला उत्तर दिलं ते काय बरोबर उत्तर दिलेलं नाही. आणि हे जे भक्तनिवास आहे ते भक्तनिवासच राहिलं पाहिजे. तुम्ही जे शाळेला भाड्याने दिलेलं आहे ते काय बरोबर नाही.
अहो खरं हो, आणि एवढी यात्रा तरी तिची भक्त भाडून द्यायचं काय करणार ना?
लय दिवसापूर्वी घेतलेली लागली. पुण्यात होतो मी राहायला तेव्हा.
कामाला होतो.
हम्म.